श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा ऐका सत्यनारायणाची कथा कथा सत्यनारायणा मुलका सत्यनारा मुख राजा होता त तयाची पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी आली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण दौव्यानी होती व्यापारी साधु बाण्याची रित पाहण्यास आला पूजनाची उल्का मुख बोले ऐकावे व्रतना चरावे मनो इच्छित फळ मागावे चरणी श्री हरी चला गावे घरासी आला